मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि तुम्ही बघताय रोखठोक. मित्रो, लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर अपयशाला सामोरे गेल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये काही आलबेल नाही आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड आग्यामोहळ उठलेला आहे. भारतीय जनता पक्षामध्ये कॉर्पोरेट कल्चर नव्यानं शिरल्यामुळे प्रामुख्यानं IT cell, social media यात भारतीय जनता पार्टी आणि त्याचे सगळे भाडोत्री पदाधिकारी कसे अपयशी ठरले याबद्दल प्रचंड सध्या मारामारी सुरू आहे. त्यातच उत्तर भारतीय ज्या श्वेता शालिनी ज्या आहेत, ज्या भारतीय जनता पक्षाच्या IT सेलच्या प्रभारी आहेत आणि उत्तर भारतीय मोर्चाच्या त्या प्रभारीसुद्धा आहेत, त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे फॉलोअर, यूट्यूबर, जुने कार्यकर्ते यांचा प्रचंड रोष सध्या सोशल मीडियावर आपल्याला दिसतो आहे. सोशल मीडियावर हा रोष तेव्हा वाढला जेव्हा भारतीय जनता पार्टीचे उघड उघड समर्थक आणि संघाचे उघड समर्थक यूट्यूबर पत्रकार भाऊ तोरसेकर यांना श्वेता शालिनी यांनी अवमानाची एक नोटीस पाठवली 1 रुपयाची. तेव्हापासून इतकं प्रचंड आग्यामोहळ उठलेला आहे की भारतीय जनता पार्टीची लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीची तळी उचलून धरणाऱ्या भाऊ तोरसेकरांसारख्यांवर सुद्धा भारतीय जनता पार्टी नोटीस पाठवते अवमानतेची, हे अति झालं या पद्धतीने सगळ्यांच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर गदारोळ सुरू आहे. भारतीय जनता पक्षाला अजिबात असं वाटत नाही आहे की हे जे काही सुरू आहे ते निस्तरलं गेलं पाहिजे. गेल्या 4-5 दिवसापासून ज्या पद्धतीने हे सगळं सुरू आहे त्यावरून असं वाटते की भारतीय जनता पार्टीची एक प्रतिमा अशी होती की पार्टी विथ डिफरन्स, आणि हे पार्टी विथ डिफरन्स नव्हे तर पार्टी इतरांसारखीच कशी आहे या पद्धतीचा अनुभव भारतीय जनता पक्षात काम करणाऱ्या किंवा वेगवेगळ्या आघाड्यांवर भारतीय जनता पक्षाची तळी उचलून धरणाऱ्या भाऊ तोरसेकर असतील, सुशील कुलकर्णी असतील, प्रभाकर सूर्यवंशी असतील, हे जे यूट्यूबर आहेत या यूट्यूबरमध्ये प्रचंड प्रमाणावर नाराजी पसरलेली आहे. आता त्याचं कारण भले वेगळं असेल, कारण थेट आपल्याला कारण हे दिसते आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या श्वेता शालिनीकडे IT सेलचा प्रभार होता त्यांनी प्रचाराचं नियोजन करताना जे वेगवेगळी पॅकेजेस दिलेली आहेत त्या पॅकेजमधला पैसा भाऊ तोरसेकर किंवा यांच्याकडे आला नसेल म्हणून कदाचित भाऊ तोरसेकरांनी श्वेता शालिनी यांच्यावर टीका केली, टीका करणारा एक व्हिडिओ टाकला, तो श्वेता शालिनी यांना झोंबला म्हणून त्यांनी अवमानतेची लगेच त्यांना नोटीस पाठवली. हा एवढा गदारोळ सोशल मीडियावर सुरू झाला की अनेकांनी आपापल्या फेसबुक अकाउंट असतील, ट्विटर अकाउंट असतील यावरून भाऊ तोरसेकर आणि इतर सगळ्यांची तळी उचलणं चालू केली की भारतीय जनता पक्षाने असा कसा गजब केला, त्यांनी एवढ्या मोठ्या कथित ऋषितुल्य माणसाचा कसा काय अपमान केला, या पद्धतीची चर्चा, या पद्धतीचा ट्रेंड सुरू व्हायला लागला. आणि शेवटी काल परवा देवेंद्र फडणवीस यांना भाऊ तोरसेकरांना फोन करावा लागला, त्यांची दिलगिरी व्यक्त करावी लागली आणि त्यानंतर एक ट्विट करून श्वेता शालिनी यांनी आपली त्यांना पाठवलेली अवमानतेची नोटीस, अब्रू नुकसानीची नोटीस परत घ्यावी लागली. असा सगळा एपिसोड या निमित्ताने निर्माण झालेला आहे. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये जे काही सध्या सुरू आहे ते काही फार आलबेल नाही आहे. भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्रात पराभव झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लगेच एक प्रतिक्रिया मीडियाकडे व्यक्त केली होती की महाविकास आघाडीनी, इंडिया आघाडीनी जे नरेटिव्ह सेट केलं होतं ते नरेटिव्ह खोडून काढण्यात आम्ही अपयशी ठरलो. याचा अर्थ भारतीय जनता पार्टीनी ज्या तैनाती फौजा ठेवल्या होत्या, जे कॉर्पोरेट कल्चर नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या सल्ल्याने देवेंद्र फडणवीसांनी जे महाराष्ट्र भाजपामध्ये घुसवलं होतं त्यांच्यात कुठेतरी एक दरी निर्माण झाली होती की एका बाजूला कॉर्पोरेट कल्चर की जे वारेमाप घसघशीत असा मोबदला घेऊन पक्षासाठी काम करणारं आणि दुसऱ्या बाजूला पक्षाचा विचार मान्य असणारे, म्हणजे घरकी रोटी खाऊन लष्कराच्या भाकरी भाजणारे असंख्य कार्यकर्ते, यांच्यामध्ये हा दुरावा निर्माण झाला आणि हे भांडण या दोन विचारांमधलं भांडण आहे. त्यामुळे गेल्या 4-5 दिवसापासून श्वेता शालिनी यांच्या विरोधात सोशल मीडियावर जो मोर्चा या सगळ्या निष्ठावंतांनी उघडलेला आहे, त्या मोर्चातल्या चर्चा, सोशल मीडियावरच्या सगळ्या गप्पा, त्यांचं आतून सगळ्यांचं संतप्त होणं, व्यक्त होणं, या सगळ्यावरून असं दिसते की भारतीय जनता पार्टीचा सोशल मीडिया सेल जो आहे, IT sale जो आहे तो पूर्णपणे अपयशी ठरलेला आहे आणि त्या अपयशाचं खापर या सगळ्या निष्ठावंतांनी, छुप्या समर्थकांनी, उघड समर्थकांनी, संघ स्वयंसेवकांनी, जे वर्षानुवर्ष पक्षाच्या विचारांची तळी उचलतात, ज्यांच्या पदरात काहीच पडलं नाही, जे पक्षाच्या विरोधात काही गोष्टी चालवत होते, मोहिमा चालवत होते, त्या यूट्यूबर्सना, त्या TV चॅनल्सना या श्वेता शालिनींनी मोठ्या प्रमाणावर पॅकेज निवडणुकीच्या काळात दिले आणि आमच्या पदरात मात्र काही पडलं नाही. ही दुःखाची झालर भाऊ तोरसेकर आणि इतर सगळ्या यूट्यूबरच्या या सगळ्या भानगडीमधलं कळीचा मुद्दा या निमित्ताने दिसतो आहे. परंतु हे लक्षात येत आहे की येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाचं जे काही स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरमध्ये लोक या श्वेता शालिनीच्या विरोधात प्रचंड प्रमाणावर चिडायला सुरुवात झालेली आहे. अनेकांनी तर सांगितलं की ही उत्तर भारतीय महिला आमच्या छात्यावर का आणून बसवली. अनेकांनी भारतीय जनता पार्टीत निष्ठावंत कार्यकर्त्यांना, त्यांचा विचार सतत वेगवेगळ्या माध्यमातून चालवणाऱ्या लोकांची कदर नाही, बाहेरची माणसं आणली. अनेकांनी हा मुद्दा व्यक्त केला आहे की जे आयाराम आहेत, भारतीय जनता पक्षात बाहेरून माणूस आला की घे तिकीट आणि राहा उभा, याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पक्षाचं नुकसान झालेलं आहे, हाही एक मुद्दा या निमित्ताने सुरू होत आहे. सोशल मीडियाची एक मोठी विंग भारतीय जनता पार्टीने गेली 2-3 वर्ष निर्माण केली होती आणि त्यातल्या अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांना, प्रामाणिक कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक श्वेता शालिनी यांनी बाजूला ठेवलं होतं, कुठल्याही प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतलं नव्हतं, उलट कोणत्या जबाबदाऱ्या त्यांच्याकडे नाही. या उलट जे भाडोत्री आहेत, जे तैनाती फौजा आहेत, कॉर्पोरेट कल्चरातून आलेल्या ज्या भाडोत्री फौजा आहेत त्यांच्याकडे काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या आणि त्यांनी मग आपला विचार लोकांपर्यंत पसरवण्याचा, स्प्रेड करणारी ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणा निवड करताना नेमकी चूक केली असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे हा मुद्दा येणाऱ्या विधानसभेत अधिक गाजणार आहे, अधिक मोठ्या प्रमाणावर ते पुढं येणार आहे आणि याच्यातून भारतीय जनता पक्षाच्या या दोन विचारांचा जर स्फोट झाला तर कदाचित भारतीय जनता पार्टीचं हे सगळं स्ट्रक्चर जे आहे ते विधानसभा पूर्वी बदलण्याची शक्यता आहे. आता एक लक्षात घ्या की हे जेवढे काही भारतीय जनता पार्टीचे विचारवंत, कथित विचारवंत किंवा त्यांचे समर्थक जे ओरड करतायत यात जवळपास 90% ब्राह्मण आहेत आणि ते सगळे ब्राह्मण देवेंद्र फडणवीसाची बाजू घेऊन श्वेता शालिनींना झोडपात आहेत. 10% जे आहे ते 10% भटाळलेले बहुजन आहेत की जे देवेंद्र फडणवीसांना मानतात. या सबंध प्रक्रियेमध्ये टीका करताना पक्षाच्या रचनेवर, पक्षाच्या निर्णयावर कठोर प्रहार करताना देवेंद्र फडणवीस मात्र दुखावणार नाहीत याची काळजी या सगळ्या फडणवीसांच्या समर्थकांनी घेतलेली आहे. एक मात्र नक्की की पक्षामध्ये प्रदेशस्तरावर फडणवीस विरुद्ध इतर असा काहीतरी ह्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. त्यातच एक आकार DG9चे जे मालक आहेत प्रभाकर सूर्यवंशी या हे यूट्यूबर यांनी फार गंभीर आरोप केलेला आहे की भारतीय जनता पार्टीत प्रदेशातून जो 550 कोटीचा फंड आलेला होता, निधी आलेला होता, त्याच्यात अफरातफर झाल्याचा आरोप त्यांनी त्यांच्या यूट्यूबवर केलेला आहे. याचा अर्थ भारतीय जनता पक्षामध्ये संघटनात्मक जे भारतीय जनता पार्टी इतरांना दाखवते की आम्ही शिस्तप्रिय आहोत, आम्ही समर्पित आहोत, आम्ही प्रामाणिक आहोत, असं काहीही नाही, हे सगळं असत्य असल्याचं या त्यांच्या आरोपावरून सुद्धा दिसून येते. या सगळ्या लोकांचं एक म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस विरुद्ध इतर, याचा अर्थ काही आयाराम काही नेते असतील किंवा भारतीय जनता पक्षामध्ये प्रदेश स्तरावर ब्राह्मण विरुद्ध बहुजन असा संघर्ष जो सुप्त गेली अनेक वर्ष सुरू होता तो आता उघड प्रमाणावर स्वरूप घेते आहे की काय. सगळ्यांचं त्याच्या नजरा म्हणजे ते तावडेंना दिल्लीत जे महत्त्वाचं स्थान मिळत आहे तर तावडे वर्सेस फडणवीस असं त्याचं स्वरूप कदाचित असावं. ते काहीही असलं तरी या निमित्ताने जे उघड येत आहे ते भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या विधानसभेत सपाटून मार खाण्यासाठी अधिक कारणीभूत ठरेल आणि ते पुरेसं आहे, एवढं मात्र तुम्ही जाणून घ्या. मित्र हो, आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत नमस्कार.